नमस्कार, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली बार्शी रोड निक्की हॉटेलच्या बॅक साईडला तसेच कात्रे नगरपासून अगदी जवळ असलेली नवीन लेआउटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. सातपाणी NA layout sanction असलेली इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट ऑप्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीच्या जवळपास 60 फुटी रुंदीचा रोड आहे आणि इंटरनल रोड हे 40 फूट रुंदीचे आहेत. तसेच प्लॉटच्या समोरील रोड हे 30 फूट रुंदीचे रोड आहेत. नवीन लेआउटमधले सातपाणी NA layout sanction असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. प्राईम लोकेशनला आहे, तसेच बार्शी रोड येथे आहे. नवीन कनेक्टिव्हिटी या ठिकाणी जवळपास आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीपासून नवीन रिंग रोड डेव्हलप होणार आहे मित्रांनो. तसेच 60 फुटी रुंदीचा रोड पण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या साईजचे प्लॉट पाहायला मिळतील. या ठिकाणी 1200 स्क्वेअर फीट, 2000, 1500 स्क्वेअर फीट असे डिफरंट साईजचे या ठिकाणी प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत. तर ज्यांना कोणा या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर बेस्ट ऑप्शन आहे या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. अपकमिंग डेव्हलपमेंट एरिया हा बार्शी रोड असेल मित्रांनो. या रोडला अगदी कमी किमतीमध्ये तसेच सातपाणी NA layout sanction असलेले हे प्लॉट या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहेत. चारी बाजूनी या प्लॉटिंगला त्यांनी कंपाऊंडिंग केलेली आहे. तसेच या प्लॉटिंगच्या जवळपास त्यांनी वॉटर सप्लाय, लातूरमध्ये प्रथमतःच वॉटर सप्लायचं त्यांनी या ठिकाणी कनेक्शन आणलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता नाल्याचं बांधकाम झालेलं आहे, ड्रेनेज लाईट आलेली आहेत, तसेच स्ट्रीट लाईट, ड्रेनेज आणि वॉटर पण या प्लॉटपर्यंत आपल्याला आलेलं आहेत. प्रत्येक ग्रीन बेल्टमध्ये त्यांनी बोरवेल या ठिकाणी घेतलेले आहेत या प्लॉटिंगमध्ये. या प्लॉटिंगकडे येण्यासाठी तुम्हाला निक्की हॉटेलच्या बॅक साईडला तसेच कातळे लेआउटच्या समोरच्या साईडला ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. कातळे नगरमध्ये ही प्रॉपर्टी आहे तुम्हाला मित्रांनो. जर कुणाला या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी घेऊ शकता. तसेच तुमच्या स्वप्नातील घर बुक करण्यासाठी किंवा अपकमिंग इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी ही बेस्ट ऑप्शन असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.